नमस्कार, कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज. वेतनवाढीच्या प्रतीक्षेत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आता वेतन आयोगात कर्मचाऱ्यांचे पाच प्रकारचे भत्ते वाढवले जाणार आहेत. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये वेतनवाढीसोबतच विविध भत्त्यामध्ये होणाऱ्या बदलाबाबत एक मोठी उत्सुकता निर्माण झालेली आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतन रचनेसोबतच अनेक भत्त्यामध्ये वाढ होण्याची अपेक्षा असून नेमके कोणते भत्ते वाढणार याची माहिती आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला जर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आनंदाची बातमी शेअर करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या दहा टक्के दराने घरभाडे भत्ता दिला जात आहे. आता हा दर वाढवला जाईल अशी अपेक्षा आहे. हा भत्ता पाच टक्क्यांनी वाढू शकतो, म्हणजेच आता पंधरा टक्क्यापर्यंत वाढण्याचा अंदाज आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा म्हणजे महागाई भत्ता. एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून डी ए शून्य टक्के मानला जाणार आहे आणि त्यानंतर नवीन आधारावर महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. सुरुवातीला डी ए कमी असला तरी मात्र आता भविष्यात महागाईच्या निर्देशांकानुसार त्यात वाढ होणार आहे. याशिवाय कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता वाढवला जाणार आहे. आदिवासी भागात कार्यरत कर्मचारी व अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत प्रोत्साहन भत्ता मिळतो. आता यामध्ये सुद्धा वाढ होईल अशीही अपेक्षा वर्तविली जात आहे. कर्मचाऱ्यांच्या वाहन भत्त्यामध्ये सुद्धा वाढ दिसून येणार आहे. नव्या आयोगात वाहन भत्ता वाढेल असा अंदाज असून सातव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून सरकारी कर्मचाऱ्यांना वाहन भत्ता वेतन श्रेणीनुसार आता निश्चित केला जाणार आहे. नव्या वेतन आयोगात मोबाईल वापर भत्त्याचाही मुद्दा चर्चेत असून कार्यालयीन कामासाठी स्वतःचा मोबाईल वापरणाऱ्या कर्मचाऱ्यांना स्वतंत्र मोबाईल वापर भत्तासुद्धा द्यावा अशीही मागणी होत आहे. नक्कीच हा भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मंजूर झाला तर कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे.